यांच्या जन्मोत्सवाचा एकशे पंचवीस वर्ष या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचा प्राण जगवण्यासाठी जे माणूस पीची वाटचाल असते त्याच्यावर रोटरी काम करत आहे आणि रोटरीच्या माझ्या सर्व सहकार्यांचा मला सातत्याने अभिमान राहिलेला रोटरीचे सन्मान्य अध्यक्ष आहेत उपाध्यक्ष आहेत त्यांचे सर्व संचालक मंडळ आहे आजी माझे सर्व पदाधिकारी आहे व्यापारी असोसिएशन आणि आपण सर्व मित्र परिवार आणि जैन श्रावण संघ या सर्वांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची जनतेला दिलेल्या जीवन व्यवस्थेची सर्वात असलेल्या महत्वाच्या घटकाची आज रक्तदानाच्या निमित्ताने आपण एक वेगळ्या पद्धतीची उंची लाटलेली आहे शिवारंभाच्या निमित्ताने आता चाळीस बॉटल्स पहिल्या टप्प्यामध्ये आता कनेक्ट झालेले आहेत आणि बाकी दिवसभरामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय मला आमचे मामाच खरे मोठे आणि मी त्यांचा आहे त्यांनी मला सांगितलं की भाषा असा कार्यक्रम आहे आपण सांग किती काय कसं दोन मिनटं भेटलं तर बरं होईल म्हटलं मी नेहमीच असतो परंतु आज पुण्याकडे जायचं म्हणजे दोन मिनटं भेटू नये जय माझ्याबरोबर आले मनापासून रोटी यांच्या सर्व माझ्या सहकार्यांना शुभेच्छा देतो अतिशय उत्तम काम आपण करताय चांगलं काम करताय रोटरी म्हणजे इंटरनॅशनल ने अख्या तुमचं हे काम केवळ नुसतं नॉट ओनली इंडिया बट ऑन वर्ल्ड म्हणजे हे केवळ भारतात काम नाही तर का हे अख्या जगात काम आपलं रोटरी करतोय मला निश्चितपणे याचा आनंद आहे तुमच्या कामाची मला जवळून ओळख काय प्रत्येकाची तर मी मन मग दराने सवय मंडळी काम करता मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो पण काळामध्ये एका मुलाने आमच्या संतोष नातेवाईक घरातून एका मुलाने दहा दिवसाचा उपवास केला म्हणजे पाण्यावर त्या कार्यक्रमात त्यांनी मला आंदोलन केलं पण मला येता आलं नाही त्या दिवशी आयुष काटे मी त्या मुलाला सुद्धा त्यांनी दिलेल्या उपवासाच्या निमित्ताने त्यांना धन्यवाद देतो